नमस्कार मंडळी, येत्या गणेश जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अगदी सोपे मोदक आपण आज करणार आहे. गणेश जयंतीसाठी तिळाचं खूप महत्त्व असतं. तुम्हाला जर कदाचित माहिती नसेल तर सांगते की रथसप्तमीपर्यंत म्हणजे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत जे काय आपल्याकडे जे उपवास येतात तर त्या सगळ्या उपवासाला तीळ चालतात. एरवी आपल्याकडे महाराष्ट्रात आपण उपवासाला तीळ खात नाही, पण रथसप्तमीपर्यंत जे उपवास येतात तर त्या उपवासाला तीळ चालतात. तर ते तिळकुंद चतुर्थी किंवा तिळी एकादशी अशी नावं पण असतात त्याला. आणि त्यावेळेला मुद्दाम तिळाचा पदार्थ करून देवाला नैवेद्य दाखवायची पद्धत आहे. आणि आता गणेश जयंती येते तर गणेश जयंतीच्या निमित्ताने तिळाचे आपण मोदक करणार आहे, तीळ आणि गुळाचे. आता त्याच्यासाठी बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्यामुळे मी थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, ऐच्छिक आहेत, नाही घेतले तरी चालेल. आणि हे मी थोडे गार्निशिंगसाठी पिस्ते घेतलेले आहेत. फक्त तीळ आणि गुळाचे सुद्धा छान मोदक होतात, खमंग लागतात अगदी. तर चला गणेश जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थोडेसे शेंगादाणे पण मी याच्यामध्ये घालणार आहे, पण हे भाजलेले आहे त्याच्यामुळे हे बाजूला ठेवते. आणि तीळ आता आपण छान खमंग भाजून घेऊया. तिळाच्या वड्या वगैरे तुम्ही आत्तापर्यंत केला केल्या असतील. मी छान तिळाचे शाही लाडू पण तुम्हाला दाखवले होते मिल्क पावडर वगैरे घालून, तर ते पण तुम्ही करू शकता. आणि आज मात्र आपण गणेश जयंतीच्या निमित्ताने तिळगुळाचे मोदक करतोय. तीळ भाजताना नेहमी अगदी मंद गॅसवर भाजायचे, नाहीतर मग ते पटकन काळपट होतात आणि मग ते करपट लागतात, चव अजिबात चांगली लागत नाही, कडवट लागतात ते. तर अगदी मंद गॅसवर आपल्याला हे तीन ते चार मिनिटं हे तीळ भाजून घ्यायचे. थोडासा रंग बदलू द्यायचा आणि थोडेसे आकार बदलतो तिळाचा आणि छान असा खमंग वास पण येतो, आपल्या लक्षात येतं ते. साखर घालून केलेले पांढरे शुभ्र लाडू मी तुम्हाला दाखवले होते, ते पण तुम्ही बाप्पाच्या नैवेद्यासाठी करू शकता. पण आज मात्र आपण गूळ घालून छान हेल्दी असे तिळगुळाचे मोदक करणार आहे. तीळ आपले थोडे भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्येच हे ड्रायफ्रुट्स पण मी घालते, म्हणजे मग एकसारखे ते मिक्सरमध्ये बारीक होतील. थोडेसे भाजून घेऊया, म्हणजे मग मोदकाला वास येत नाही लवकर. बदाम आणि काजू मी आधी म्हणलं तसं ऐच्छिक आहे, तुम्हाला नसतील घालायचे तर नका घालू, किंवा याच्यामध्ये अजून अक्रोड किंवा सीड्स ज्या असतात, आपण भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया असतात, त्या पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे दोन मिनिटं परत एकदा भाजून घेऊया. दोन तीन मिनिटं भाजतीये मी. त्याच्यानंतर आता एक मिनिट फक्त हे दाणे आपण याच्याबरोबर गरम करून घेऊया. दाणे हे आधी भाजलेले आहेत, तुम्ही जर आधी भाजलेले नसतील तर आधी दाणे वेगळे भाजून त्याची सालं काढून घ्या, म्हणजे मग रंग छान येतो. आणि कुचके दाणे वगैरे असले तर ते बाजूला करता येतात आपल्याला. तर आता हे एखादं मिनिट गरम याच्यावर ठेवते गॅसवर. गॅस मी बंद केलेला आहे. या गरम कढईमध्ये हे अजून थोडंसं क्रिस्पी होईल आणि मग मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायला सोपं जाईल.
आता हे पूर्ण गार झाल्यावर आपण एक पुढची कृती करूया. तोपर्यंत गार्निशिंगसाठी मी हे पिस्ते आहे तर ते कट करून घेते. आता हे सगळं गार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ घालूया. त्याच्यानंतर मी याच्यात हे काही जायफळाचे तुकडे घालतीये. आता गूळ घालूया. त्याच्यानंतर ह्याला याच्यात जेवढं आवश्यक असेल तेव्हा याच्यात थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे. गूळ जर आपला चिकट असेल तर तूप जास्त घालावं लागणार नाही. हे मी आधी आत फिरवते मिक्सर. तर आता याच्यामध्ये एक दोन तीन चमचे तूप घालणार आहे मी. परत एकदा मिक्सर फिरवून घेऊया. हे मिश्रण आता असं छान मऊ झालेलं आहे. आता आपण याचे मोदक करून घेऊया साच्यामध्ये घालून. तुम्ही हेच मिश्रण घालून थोडंसं कोरडं असताना नेहमी आपण जसे मोदक करतो सारणाचे तर तसे मोदक पण करू शकता, पण मी आज हे साच्यात घालून करणार आहे मोदक. तर आता या साहित्याचे किती मोदक झाले ते मी तुम्हाला सांगते. सगळे मोदक मी आता करून घेणार आहे. तर मंडळी असे हे मस्त छान मोदक तयार झालेले आहेत, नितळ, चवीला पण खूप सुरेख झालेत. तर गणेश जयंतीच्या निमित्ताने तुम्ही पण असे मोदक नक्की करून बघा, झटपट होतात आणि बाप्पाला खुश करा गणेश जयंतीच्या. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.